मदण वामण पातुरकर विद्यालय डोणगावच्या वतीने आज गणपती विसर्जन मिरवणूक काढण्यात आली. यावेळी श्री संत गजानन महाराज यांच्या सुद्धा मिरवणूक काढण्यात आली. यावेळी पूर्ण भक्तिमय वातावरणामध्ये गणपती विसर्जन मिरवणूक काढण्यात आली होती. हे आपण बघू शकता, यावेळी पूर्ण भक्तिमय तल्लीन होऊन दिंडीचे स्वरूप दिसत आहे. हे आपण बघू शकता, या ठिकाणी सर्व विद्यार्थी व विद्यार्थिनी भक्तिमय वातावरणामध्ये दिसत आहे. सोबतच पर्यावरण विषयक देखावे सुद्धा यावेळी करण्यात आले. हे आपण बघू शकता, पूर्णतः भक्तिमय वातावरणामध्ये गणपती विसर्जन मिरवणूक काढलेली आहे. हे बघू शकता आपण, पूर्ण शिवाजी महाराज यांचे पुतळ्याची सुद्धा यावेळी दिसत आहे आणि मै तुलसी तेरे अंगण की असे बोर्ड सुद्धा पातुरकर विद्यालय यांच्यातर्फे काढण्यात आले होते. यावेळी सगळ्या मुलीच्या हातामध्ये तुळशीचे वृक्ष सुद्धा दिसत होते. हे पूर्णतः मदण वामण पातुरकर विद्यालयाचे विद्यार्थी आणि शिक्षक यांनी विविध देखावे सादर केले. शिवाजी महाराज, बाल शिवाजी महाराज हे सुद्धा यावेळेस दिसत आहे. आपण बघू शकता, पूर्ण वातावरण भक्तिमय दिसत होते आणि पूर्ण मिरवणूक शांततेत पार पडली. जमील पठाण, शब्दवाणी न्यूज, डोणगाव.